आरोप करणार नाही दोरणा वाटतं मला कारण त्याला एकतर कळालं पाहिजे जातीवाद कुठं केला एकदा दाखवून तो दे इथं आम्ही चुकलो ते दाखवून दे मी आत्तापर्यंत गावखेड्यातल्या ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसी बांधवाला दुखावलेलं नाही आजपर्यंत नेत्याला सोडत नाही मी सोडणार सुद्धा आपण एकदा जे बोलतोय ते करतो आहे कारण कोणाला दुखावलंच नाही तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललेलो नाही त्याचे पुरावे आपल्याकडे असं बी नाही मनासमोर मी दाखवून देतो आधी बोल आपण आधी कधीच बोललो नाही समोरचा बोला त्याला सोडत आता बघा ना आत्तापर्यंत मी चांगला होतो तेरा तारखेपर्यंत चौदापासून वेट झालो तर बरं चांगला होतो या काही काय झालं बोलणार तुम्हीच गोष्ट टाण टाकणार तुम्ही आम्हाला कसले नावं देणार तुम्ही आम्हाला हिनवणार तुम्हीच समाज कसा दम काही हां तुम्ही कोणाचं तरी दैवताला मानताय तसे आमचे बी काही आहेच ना आम्हाला बी काहीतरी विरुद्ध आमच्या लोकांना पण चिड असलच ना त्यांनाही जर माझ्या समाजानं मी समाजाला मायबाप मानलं आहे माझ्या समाजानं जर मला मुलगा मानले तर त्यांना बी मला बोलल्यावरती काहीतरी दुःख होतच असेल ना मुलाला बोलले मानलं आणि मी काय वाईट करतोय गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी मी त्यांच्या मुलांसाठी लढतो आणि सगळे धोकेपात करून सगळं जीवन डावावर लावलंय मी कुठं देतोय त्यांना ती सवय लागलेली बघू त्यांनी त्यांच्या लोकांना सांगणं उलट त्यांचं कर्तव्य ते खूप उच्च दर्जाचे उच्च पातळीचे नेते उलट त्यांचं हे मोठं मन पाहिजे होतं चला रे सोडून द्या सगळं आता इथून पुढं आपल्यात काय झालं नाही पाहिजे आता बाद जाती तीएड निर्माण नाही झाला पाहिजे तर ते फूस लावते उलट आम्हीच भूमिका चांगली घेतली की चला जाती येते निर्माण आपल्याला करायचा नाही शांत राहा सुधरायची संधी द्या त्यांना एकदा सुधरतेत का भाऊ आमचा समाज शांत झाला तरी त्यांचं सुरूच आहे तरी पण सुरू आहे मग एक समाज थोडा शांत झाल्यावर आपण जरा आखडतं घ्यावं नाही त्यांचं सुरूच आहे थोडं थोडं बघू आता एक महिनाभर आम्हीसुद्धा कोण किती अन्याय करतो आहे काय ज्यांनी आम्हाला चार शब्द चांगले सांगितले त्यांना आम्ही तो सांगू एक महिन्यात का काय काय अन्याय झाला आहे कसं झाला आहे काय केलं आहे आता सांगा तुम्ही काय करायचं आम्हाला माणूस की आमची जिवंत आहे त्यामुळे आम्ही सगळ्या शांत जाऊन केलं कालपासून सगळा समाज परवापासून पूर्ण शांत आहे पूर्ण राज्यात बी बीडमध्ये बी सगळीकडे आता ते परत परत त्यांचं सुरूच आहे ठीक आहे देऊ मराठा समाजाला माझी विनंती शांत राहा काय होत नाही काही होत नाही शांत राहा बघू किती दिवस करतायत कारण एकदा सुधारण्याची संधी देऊ सुधारतेत का बघू आणि बाकीचे सगळे महाराष्ट्रात हिंडले मी काय म्हणलो त्यांना तुम्ही कमी म्हणला माझी काय एवढं संताजी धनाजी सारखा पाण्यात कसं दिसायला लागलो मी त्यांचे जसे गोळे दिसत होती मीच कसं काय सगळ्याला दिसतोय नाही मी का सप्ते येतं हिंदू धर्माचा वारकरी संप्रदायाचे मोठमोठे सप्ते आहेत त्यांचे आशीर्वाद घ्यायला जातो आहे लग्नाला जातोय आणि मी तिथंच नाही सोलापूरलाही गेलो कोल्हापूरलाही गेलो सांगली साताऱ्यालाही गेलो मी बेळगाव कर्नाटकला गेलो लातूर धाराशिव परभणी नांदेड जालना संभाजीनगर नाशिक सगळ्याकडे जातो आहे मी कुठं पण असं काहीच नाही आहे काय त्याचं काय मी काय कोणाला पाडा म्हणलो मी काय कोणाला आणा म्हणलो फक्त माझा समाज एक आहे मला माझ्या समाजाचं दुःख जाणणं आहे मी ते जाणतो माझ्या समाजाला मी वाऱ्यावर नाही सोडू शकत समाजही मला वाऱ्यावर सोडत नाही त्यांचा होणारा वाचा फोडण्याचं काम एक मुलगा म्हणून मी करतोय आत्तापर्यंत त्यांच्या दुःखात त्यांच्या अन्यायात कोणी सामील झाला नव्हता मी मात्र धोके पत्कारलेत जीवनाचे पण आणि दैनंदिन जीवनाचे सुद्धा वैयक्तिक माझ्या जीवाचासुद्धा बाजी लावलेली आहे मी त्यामुळे मी माझं काम माझ्या समाजासाठी त्यांचा अन्यालवाचा फोडण्यासाठी ताकदीनं करतो आणि माझा शब्द आहे मराठा समाजाला जीव जरी गेला तरी मी हटत नाही पण तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मी मराठा समाजाला आरक्षणाशिवा मागं सरकतच नाही कोणाला काय काय करायचं करू द्या कोणाला या साईट नेमू द्या कोणाला आमच्या आई भणीवरती हल्ले करू द्या कोणाला माझ्या समाजावरती हल्ले करू द्या लाखो पोरांवरती केसेसही करू द्या आम्ही कोणीच हटत नाही ज्यांना त्रास झाला ते आटत जास्त ताकते ना आता कामाला लागलेत तुम्हाला चार जूनच्या आंतरवालीतल्या अमरन उपोषणात मराठे किती ताकते नाहीत ते आपल्या मीडियाच्या बांधवाला जे नाव ठेवतं ना त्यांच्या लक्षात येईल मराठा चार जूनला का किती ताकते नाही येतं आमचं आंदोलन शांत आहे शांततेचं युद्ध आमचं कोणी न रोखू शकत शांततेत म्हणजे शांत आणि माझ्या समाजाला मी एकदा शांत सांगितलं की समाज पुढं जात नाही आणि मीही समाजाच्या पुढं जात नाही आत्तापर्यंत तसा विषय कालही मी परवा आव्हान केलं बीडच्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यां शांत राहायचं परवापासून मराठा सगळा शांत आहे कोणी काहीच नाही जे लेती आहेत जे आमचा अपमान करते जे आम्हाला लिहून होते त्यांच्याकडे फक्त बघते कारण माझा समाज शांत आहे हे आम्हाला पक्का माहिती आहे फक्त आम्हाला बदनाम केलं जातं काय टप्पा कोणचं आहे असून शेवटी मराठा समाज आरक्षणासाठी जागृत माझं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि सर्व जनतेला विनंती की सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करावं कारण हा लोकशाहीचा खूप मोठा उत्सव आहे आपण सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करावं सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावं त्यातले त्यात मराठ्यांनी तर शंभर टक्के मतदान करावं आपले लोक लेकरं डोळ्यासमोर ठेवून कारण आपला आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढणं आपली जबाबदारी आता हे झालं गेलं हे होईल आता येतील पडतील निवडून काय व्हायचं तर यांचं होईल आपल्याकडे लक्ष द्यायला कोणी नसणार आहे आपले मुलं शिकले पाहिजे ते नोकऱ्याला लागले पाहिजे ते सुशिक्षित बेकार नाही राहिले पाहिजे आपण केलेल्या कष्टाचं चीज झालं पाहिजे हे डोळ्यासमोर ठेवून पाचव्या टप्प्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराच्या हितासाठी काम करा जो सगळ्या स्वयंसेव्याचे अंमलबजावणीचे बाजूनं मराठा आणि कुणबी एकच आहे या बाजूनं बोलल अशांनाच आपण सहकार्य करा कारण आपण राज्यात कोणालाच पाठिंबा दिला नाही कुठलाच पक्ष कुठलाच अपक्ष कोणालाच दिलेला नाही यावेळेस तुम्हाला ज्याला पाडायचं आहे त्याला समाजानं पाळा पण यावेळेस मताची ताकद दिसू द्या ताकदीनं सगळ्यांनी पाळा ज्याला जातीकडेच न्यायचं आहे त्याला कोण काय करू शकतो शेवटी अगोदर निवडणुकीच्या काळात मी चांगला होतो बघा त्यांचा त्यांच्या पोस्ट त्यांचे व्हिडिओ बघा त्यांचं काय म्हणते स्टेटस बघा खूप चांगला होतो त्यावेळेस मी नुसतं निकाल मतदान पडलं तर दुसऱ्या दिवशी सकाळीच माझ्या विरुद्ध सुरू झालं गोष्ट म्हणजे त्या दिवशी मी विरोधक नव्हतो दुसऱ्या दिवशी सकाळी कसं का काय झालो आता त्यांना काय असते ती सवय असते लागलेली शेवटी पण आम्ही ते विषय सोडून दिलेला आहे तेव्हा माझ्यासाठी परवाच विषय संपलो कारण एकदा संपला म्हणलं की संपलाच परवाच्यालाच माझ्यासाठी तो विषय संपलेला आहे आपण समजदार आहेत ना माझा समाज समजदार आहे माझ्या समाजाला मराठ्यांना माणूस की त्यांची जिवंत आहे चला पुढच्याला एकदा माणूस की जर आपली जिवंत आहे ना पुढच्याला सुधारायची एकदा संधी आम्ही त्यांना एक, एक सुधारायची संधी द्यायला लागलो सुधारतेत का बहू झाले त्यांच्या सुधारणा तर चांगली नसता शेवटी नावीला जे मराठा समाजाचं नाही आपलं बरोबर आहे कारण जी पीड होती प्रमाणपत्र देण्याची आणि नोंदी सापडण्याची ती कमी झाली हे अगदी बरोबर आहे कारण त्या समाजाचा खूप तोटा तो तो व्हायला लागला आता नोकर भरती पण आहे आणि आता ह्या जूनपासून ॲडमिशन पण सुरू होणार आहे कारण ती प्रक्रिया त्यांनी एकदम थंड केली काही जागेवर जाणून बुजून केली काही सरकारनं आणि काही ठिकाणी अधिकारी जाणून बुजून देत नाही आहेत म्हणजे त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्राला उशीर लावायला लागले नोंदी असून प्रमाणपत्र सुरुवातीचं द्यायला वेळ लावायला लागले ला। म्हणजे त्यांच्या मनमानी प्रमाणे हे करायला लागले परंतु मी आयुक्त साहेबाशी पाठीमागच्या आठवड्यात बसलो होतो तर त्यांचं म्हणणं आलं की थोडं वीस तारखेपर्यंत आचारसंहितेमुळं थोडंसं वर्ग कमी ठीक आहे आम्ही ते समजून घेतलं बघू तिथून पुढं बी ताकदना सुरू करतायत का असं आम्हाला पुन्हा रस्त्यावरती न्यायासाठी उतरावंच लागणार आम्ही मात्र ओबीसीतून आमचा हक्काचं आरक्षण जे शासकीय नोंदी आहेत आमच्या की ज्या देशात कोणाच्याच नाहीत आमचं खरं आहे ओबीसीतलं अर्थ ते घेतल्याशिवाय आम्ही हटत नाहीत काल म मराठवाड्यातले मा, काही विदर्भातले काही बांधव आले होते काल आंतरवाली सभा नाही आहे अमरण उपोषण चार जूनला आहे त्या संदर्भात आले होते की ते सगळेच म्हणणं आहे की आम्ही तिथं येणार आहे सगळे तीन तारखेलाच म्हणजे तर मी कसं नाही म्हणू शकत नाही आहे ना त्यांना मला पाठिंबा पाठबळ आशीर्वाद देण्यासाठी यायचं आ, मी तर लढणार आहे शेवटच्या टोकापर्यंत लढणार आहे जीवाची बाजी लावून मी तिथं लढणार आहे माझ्या करोडो गोरगरीब मराठ्यांना सगळ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटणार आणि मी कठोर आमरण उपोषण करणार आहे आणि चार जून ही तारीख माझी तीन साडेतीन महिन्यापूर्वीच फायनल केलेली आहे मी त्याच्यात कसलाच बदल करणारही नाही मी आणि माझी इच्छा पण नाही माझ्या समाजाचा आग्रह आहे की तुम्ही पोषण करू नये पण माझा आग्रह मी त्यांचा कधीच मोडत नाही आहे पण माझाही आग्रह आहे की माझ्या समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे माझ्या समाजाचे लेकरही मोठे झाले पाहिजे बाकीचे त्यांच्या समाजासाठी लढले मी या ज्या जा जा जातीत जन्मलो त्यांचं काहीतरी देणं लागतो त्यांचा मुलगा म्हणून मायबाप मराठा समाजाचं मी काम करतो आणि मी शेवटच्या टोकापर्यंत लढून चार जूनला मी कठोरामधून उपोषण करणार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी हटणार नाही तर त्यामुळं काल खूप लोकांची इकडं ओढ होती तर तेही तयारी करतात सगळेच येणार आहेत तर अंतर्वलीत चार जूनला ती माया आता का मागायला लागायला लागली मी त्या राजकारणात पडतच नाही आणि पडणार बी नाही मी एकदा बोललो की बोलतो मी नाही बदल करत लो मी लोकसभेतच नाही म्हणलो होतो येते मला राजकारणात जायचंच नाही आणि जाणार पण नाही मी कुठंच उभा राहणार नाही कुठंच ते पण महाराष्ट्रात कुठंच नाही परत म्हणतात महाराष्ट्राच्या बाहेर बाहेर बी नाही मी मला राजकारणात जायचं माझं जन चळवळीवर खूप विश्वास आहे कारण सत्तर वर्षात माझ्या मराठ्यांच्या लेकराला जे मिळू दिलं नाही ते फक्त जन चळवळीवरून मिळालेलं आरक्षण आणि माझा समाज खुश आहे एकजूट पण आहे ताकदी ना पण माझ्या पाठीशी मुलगा म्हणून माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे माझे सगळे संकट माझा समाज त्यांच्या अंगावरती घेतो माझं रक्षण करायला माझा समर्थ समाज समर्थ आहे त्यामुळं मी काय कुठं उभं राहणार नाही मात्र जर आमचं मराठानी कुणीबी एकाचे कायदा फारित नाही केला सगळ्या सोयीची अंमलबजावणी नाही केली तर मी मात्र शंभर टक्के मराठा समाजाला मैदानात उतरणार माझा समाज मी सुद्धा मैदानात असणार आहे त्यांना मी देणारं बनवल्याशिवाय शांत बसणार तुम्ही पाहत आहात न्यूज मराठी